तारा आय केअर शाखेचे भव्य उद्घाटन, मोफत डोळे तपासणी शिबिर सुरू. नाशिक येथे तारा eye care and contact lens clinic या नव्या शाखेचे उद्घाटन प्रगतशील शेतकरी व द्राक्ष बागायतदार भास्कर रामभाऊ ढोमसे मामा यांच्या हस्ते करण्यात आले. त्याप्रसंगी प्रमुख मान्यवर म्हणून नाशिक येथील रामोळे आय हॉस्पिटलचे डॉक्टर अभिजित रामोळे, डॉक्टर वैभव गायकवाड, द्राक्ष बागायतदार धारणगाव खडक येथील ज्ञानेश्वर अहिरे, अलका ढोमसे उपस्थित होते. नव्याने सुरू करण्यात आलेल्या तारा आय केअर शाखेच्या उद्घाटनानिमित्त मोफत डोळे तपासणी शिबिर सुरू करण्यात आले. तारा आय केअरमध्ये डिजिटल I checkup, मोतीबिंदू व काचबिंदू शस्त्रक्रिया, रेटिना उपचार, लॅसिक व कॉन्टॅक्ट लेन्स सेवा उपलब्ध असून सर्व इन्शुरन्स कंपन्यांचे कॅशलेस मेडिक्लेम सुविधा, विविध कंपन्यांचे लेन्स, फ्रेम्स उपलब्ध आहेत. तारा आय केअर हे अत्याधुनिक तंत्रज्ञानासह उत्कृष्ट नेत्रसेवा देणारे केंद्र असून नागरिकांनी याचा लाभ घ्यावा, असे आवाहन तारा आय केअरचे सीईओ महेंद्र सुदाम जाधव यांनी केले. अधिक माहितीसाठी dream aura apartment, shop number चार, रामलीला लॉन्सजवळ, नाशिक. मोबाईल नंबर एक्क्याण्णव अठ्ठावन्न एक्केचाळीस शहात्तर सत्तावीस, शहात्तर सत्याऐंशी नव्याण्णव अठ्ठावीस सदोतीस येथे संपर्क करावा. उद्घाटन प्रसंगी डॉक्टर हर्षल गोंधळे, शरद धनवटे, संदीप देशमुख, डॉक्टर आबा पाटील, अनिल रोकडे, शरद सूर्यवंशी, डॉक्टर भालचंद्र हाबरे, हरिभाऊ महाले, संदीप पवार, निलेश जाधव, स्वप्नील जाधव, अविनाश पवार, डॉक्टर अमोल जाधव, राहुल दुसाने, उमेश महाले, डॉक्टर विकास जाधव, प्रमोद जाधव यांच्यासह आदी उपस्थित होते. A M P news, Nashik.
A M P चॅनलला सबस्क्राईब करा.